नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापसाचा पहिला डोसाविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहे आणि हा डोसा आम्ही मी समजा स्वतः टाकत असतो आणि त्याविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आमचा इकडं मराठवाडाचा भाग आहे आणि आम्ही शेणखत सालाड म्हणजे एक वर्ष आड किंवा तिसऱ्या वर्षी सुद्धा आम्ही समजा जसं नियोजन आपलं उत्पन्न म्हणा किंवा आपल्याकडं नियोजन असतं त्याच्यानुसार. तर शेतकरी मित्रांनो, राशन खताच्या डोशाविषयी मी संपूर्ण माहिती देणार आहे. शेणखत हे शेतकरी जास्त त्याच्या पद्धतीने टाकत असतात, परंतु राशन खत शेतकरी टाकतात पण नेमकं त्याचा डोस कसा आहे किंवा बॅलन्स कसा आहे हे शेतकऱ्यांना माहीत नसतं. तर शेतकरी मित्रांनो, मी माझ्या डोसाच्या याच्यात म्हणजे नुसार सांगतोय, जेणेकरून काही काही शेतकरी अलग अलग बॅग किंवा अलग अलग खत वापरून त्यांचा डोस टाकीत असतात. परंतु आम्ही शेत सुरुवातीला आमच्या इकडं वावर तयार झाल्याच्या नंतर डायरेक्ट आपण बोलतोय वावर रोट्या मारून आम्ही लवकरात लवकर समजा काही वावर तयार करतो. तो तयार झाल्याच्या नंतर आम्ही सऱ्या पाडतो. तुमच्या इकडं आऱ्या म्हणत असेल, आमच्या इकडं सऱ्या म्हणतात. आम्ही जेव्हा ते कापसाचे सऱ्या पा पाडतो तर त्या सऱ्या पाडल्याच्या नंतर आम्ही एकरी तीन बॅग सु सिंगल सुपर फॉस्फेट वापरतो. सिंगल सुपर फॉस्फेट याच्यासाठी वापरतो की ते खत जर टाकलं आणि आपण लागवडीच्या नंतर ते खत टाकल्याच्या नंतर पंचेचाळीस दिवसाच्या नंतर ते खत काम करतं आणि ते पंचेचाळीस दिवसाच्या नंतर काम करत असल्यामुळे आपलं जे बियाणं लावल्याच्या नंतर ते पंचेचाळीस दिवस म्हणजे आपलं बियाणं हे पंधरा ते वीस पानाच्या वर किंवा एक फवारणीच्या याच्यात येईल असलं तेव्हा आपल्याला त्याचं खत ते काम करतं. तर त्याच्यामुळं आम्ही अशा प्रकारे टाकतो आणि रांगोळी फॉस्फेट आहे जेणेकरून हा एकाचा डोसा आमचा कंप्लीट होतो. साडेतीन बॅग फॉस्फेट आणि एक बॅग पोटून आमचा हे समजा डोसा आमचा कंप्लीट होतो. आता काही शेतकऱ्यांना पंचायत पडते का ते आम्ही जे पावडर फॉस्फेट आहे हे नाही टाकता आम्ही दाणेदार फॉस्फेट टाकलं चालन का? पावडर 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 फॉस्फेट हे उडत असतं. तर शेतकरी मित्रांनो, सहजिक शेतकरी मित्रांनो पावडर फॉस्फेट हे उडत असतो, परंतु त्याचे फायदे आहे जेणेकरून तुम्ही त्याचे जे दाणेदार फॉस्फेट आहे त्याच्यामध्ये जे कंटेंट पाहिजे ते भेटत नाही तुम्हाला आणि त्याच्या फ्रीमधले कंटेंट असते. आणि हे दाणेदार फॉस्फेट वीस ते तीस रुपयानं महाग पण असतं. आता हे फॉस्फेट रांगोळी फा आपलं हे फॉस्फेट पावडर फॉस्फेट जरा घेतलं त्याच्यामध्ये आता समजा सल्फर प्लस झिंक हे कंटेंट ऑलरेडी त्याच्यात ॲड आहे ॲड आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचं बाजारामध्ये सर्फे सल्फर आणि फॉस्फेट घ्यायची गरज नाही गोणी किंवा बॅग. तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही सल्फर झिंक आणि सल्फर त्याच्यामध्ये ऑलरेडी येत असल्यामुळे तुम्ही जे पावडर फॉस्फेट आहे तेच घ्या. दाणेदार फॉस्फेट फॉस्फेटमध्ये हे तुम्हाला बघायला मिळणार नाही, जेणेकरून तुम्हाला तुमचा तोटा आहे, तुम्हाला थोडं सहजिक आहे, थोडं थोडं तुम्हाला उडन. परंतु माझं म्हणणं आहे सकाळी सकाळी तुम्ही फॉस्फेट टाकायचा प्रयत्न करा तुमच्या शेतामध्ये, जेणेकरून वारा कमी असतं आणि ते पंचेचाळीस दिवसाच्या नंतर ते काम करतं. काही काही शेतकरी काय करतात, जे समजा जे कपाशी आहे एक महिना किंवा तीन हप्त्याच्या नंतर एक पहिला डोस टाकतात. पहिला डोस कोणता, हेच सुपर फॉस्फेट महाधनच्या गोण्या अशा टाकतात. तर माझं म्हणणं तसं नका टाकू. आमचं आता मी माझा डोस सांगतोय, आम्ही हे टाकल्याच्या नंतर जे आपलं कपाशी आपली वीस ते पंचवीस किंवा तीस तीन हप्ते जर झाले तर आम्ही काय करतो, त्याला डायरेक्ट एक गोणी एकरी युरियाची गोणी मारत असतो. युरियाची गोणी का मारत असतो शेतकरी मित्रांनो, ज्याची त्याची वाढ झाली पाहिजे पटकन. आणि आपण खाली युरिया टाकत नसतो, नत्र आपण टाकेल नसतो, त्याच्यामुळे आपण युरियाची एक बॅग टाकत असतो, जेणेकरून ते आपला लवकर शेंडा काढतं आणि लवकर त्याची वाढ होत असते. त्यानंतर आम्ही नंतर पंचमीच्या टायमाला तीन महिने आपला पंचमीच्या टायमाला आम्ही त्याचा double D A P D A P D A P plus आम्ही युरिया असा डोस आम्ही टाकत असतो. तर त्याच्यामध्ये डी ए पी एक बॅग असती आणि जो सॉरी डी ए पी आपली दोन बॅग असतात आणि एक युरिया, म्हणजे तीन बॅग आम्ही टाकून एकरचा डोसा हा कंप्लीट करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आमचा हा डोस कपाशीचा आम्ही टाकत असतो. आणि त्यानंतर तुम्हाला जर टाकाच वाटलं तर आम्ही डबल एक युरियाची बॅग समजा आपल्याला चांगला कापूस वाटला आपल्याला तर एक बॅग नंतर टाकतो, समजा एक दोन महिन्याच्या नंतर. परंतु अशा प्रकारे आमचा जो कपाशीचा डोसा आहे हा कमी खर्चात आणि चांगल्या प्रकारे काम करतो, जेणेकरून जे शेतकरी टाकतात लेट, तर शेतकरी मित्रांनो शक्यतो तुम्ही लेट नका टाकू. लेट टाकल्याच्या नंतर तुम्ही, मी पहिले सांगितलंय, तुम्ही खत टाकल्यापासून पंचेचाळीस दिवसांना ते खत लागू होतं किंवा त्या खताचं काम करायला सुरुवात होतं. तर शेतकरी मित्रांनो, या वेळेस तुम्ही काय करा, खत टाकता वेळेस आवडच नियोजन करा, जेणेकरून तुम्हाला नेमकं ते खताचं गणित किंवा खताच्या विषयी संपूर्ण माहिती आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून देऊनच, परंतु अशा प्रकारे ही माहिती होती आपल्या विभागाची किंवा आमच्या इकडची ही माहिती अशी आहे. तर आणि आम्ही हे स्वतः वापरत असतो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.